Sarjansheel News, चला मने उलगडूया.
हिंदुत्वाशी बेईमानी करून सत्तेच्या लालसेपोटी मुस्लिमांचे लाड करणे थांबवा. Hindu बांधवांवर, हिंदुत्वावर, गोवंशावर वारंवार हल्ले करणाऱ्या दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या शक्तींच्या गळ्यात गळे घालून उमेदवारी देण्याचे प्रयत्न दुर्दैवी आहेत. Hindutvawadi पक्ष म्हणवणाऱ्या Bharatiya Janata Party तील काही नेते मंडळी हिंदुत्वाची उपेक्षा करीत आहेत. गुन्हेगारांना उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. असेच चालत राहिले तर भविष्यात भाजपाचीही अवस्था Congress सारखीच दयनीय होईल. अशा लोकांना पुण्यातील Hindutvawadi समाज जागा दाखवून देईल, असा इशारा Hindutva जागृती सभेत देण्यात आला. दहशतवादमुक्त, शांत आणि सुरक्षित पुण्यासाठी भाजपाची उमेदवारी यादी Muslim मुक्त असायला हवी, असा आग्रहही या सभेमध्ये धरण्यात आला. Hindutvawadi पक्षांनी हिंदुत्वाची उपेक्षा थांबवावी या मागणीसाठी ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याला मतदान टाळा या मोहिमेसाठी Hindutva जागृती सभेचे आयोजन केले होते. Samast Hindu आघाडीच्या वतीने शिवाजीनगर येथील मॉडर्न हायस्कूलमध्ये आयोजित सभेला हरिभक्त पारायण Sangrambapu Bhandare, क्रांतिकारी देशभक्त Sameer Kulkarni आणि मिलिंद भाऊ एकबोटे यांनी संबोधित केले. हजारोंच्या संख्येने Sakal Hindu समाजाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Hindutvawadi पक्षांकडून अल्पसंख्याकांच्या तुष्टीकरणाच्या धोरणावर तीनही वक्त्यांनी सडकून टीका केली आहे.
तर या पेपरमध्ये लिहून आलंय की अनवर पठाणला तुरुंगात टाकलं म्हणून, आणि आता तिथले जे माजी आमदार आहेत जगदीश मुळीक, ते हट्ट धरून बसले की अनवर पठाणला जर तुम्ही उमेदवारी दिली नाही तर मी राजकारणातनं राजीनामा देईन. काय लाजीरवाणी गोष्ट आहे. अरे मग त्या अनवर पठाणला Hindu तरी करून घे. इथं मी निमंत्रण देतो, मॉडर्न हायस्कूलच्या या चौथऱ्यावरच आपण Sangrambapu Bhandare यांच्या हस्ते गळ्यात तुळशीची माळ घालू. मित्रांनो, मुद्दा असा आहे की या पुण्यामध्ये चाललंय काय? योगेश टिळेकर म्हणतो व्हिडिओ टाकतो. काय व्हिडिओ आलाय की इम्तियाज मोमीनला मी तिकीट मिळवून देणारच. कोण इम्तियाज मोमीन? त्यांनी राम टेकडीमध्ये बांगलादेशी घुसखोरांना झोपड्या बांधून दिल्या. तो इम्तियाज मोमीन, तो Bharatiya Janata Party चा उमेदवार श्यामा प्रसाद मुखर्जी ज्यांनी रक्त सांडलं त्या Bharatiya Janata Party चा उमेदवार Amit Shah पार्लमेंटमध्ये बोलले की मी जान दे देंगे मगर पाक व्याप्त काश्मीर ले लेंगे. त्या Amit Shah च्या Bharatiya Janata Party चा उमेदवार बांगलादेशी घुसखोरांचा आश्रयदाता इम्तियाज मोमीन. बोलतोय कोण? योगेश टिळेकर. त्या योगेश टिळेकर म्हणा, तुझं नाव बदल. त्याला धर्मात आमच्या आणणं शक्य नसेल तर तुझं नाव बदल की, पण Bharatiya Janata Party ची पुण्य कशाला घालवतो?
महाराष्ट्रातील ज्या आगामी महानगरपालिका निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये बहुसंख्यक करदात्या हिंदूंच्या मतदारसंघांमध्ये कुठल्याही पक्षाने त्यांच्या माथी Muslim नेतृत्व थोपवू नये, त्यांना निवडणुकीचं तिकीट देऊ नये अशी आग्रहाची मी विनंती करतो. जर पक्ष चुकला तर आम्ही आमचं धर्म कर्तव्य पार पाडायला चुकणार नाही. अशा समाजद्रोह्यांना निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत करण्यासाठी रक्ताचं पाणी करू. जय Hindu राष्ट्र.